ओम श्री सुरभे नमः. सर्व शेतकरी बंधूंना राम राम, जय श्रीराम, जय गोमाता. आज तसं तर सर्व शेतकरी बंधूंनी एक देशी गोवंश आपल्या निवासस्थानी जिथं आपण राहतो तिथं आपण ठेवलीच पाहिजे, पण आपण ठेवत नाही. तर मी शेतकरी बंधूंना हेच विनंती करेन की विभिन्न प्रकारचे जे आपल्याला उपयुक्त असे शेतीमध्ये लागणारे जीवाणू आहे ही फक्त गोमाता देऊ शकते. तर आपण याच्यामध्ये आपल्या याच्या माध्यमातून, प्रकल्पाच्या माध्यमातून वर्मीवाश आपल्याकडे उपलब्ध आहे. वर्मीवाश तर हे गांडूळ खतापासून तयार केलं जातं, पण जवळपास हे पण आपण तयार करत नाही. वर्मीवॉशचे सर्वप्रथम मी फायदे सांगतो की वर्मीवाश हे प्लांट ग्रोथ प्रमोटरचं काम करतं. म्हणजे काय, तर आपली जी कुठली पण भाजी असेल तर त्याच्या भाजी असेल अथवा कुठलंही पीक असेल तर त्याला वाढवण्यासाठी ते मदत करतं. तर त्यामध्ये वर्मीवॉशची सर्वात मुख्य भूमिका. त्याचप्रमाणे पांढरी मूळ ही अधिक वाढली पाहिजे, जेणेकरून अन्नद्रव्य पुरवठा करणारे जे तोंड आहे कुठल्याही वनस्पतीचं ते मूळ मूळ असतात, त्या मुळाद्वारेच ते अन्न पुरवठा करून घेतात, तर ते पण सुद्धा याच्यामध्ये अधिक आहे. त्याच्याकरता वर्मीवाश आपण वापरलं पाहिजे. तसेच वर्मीवॉशमध्ये विभिन्न प्रकारचे असे मायक्रोज आहे की जे तुमचे जैविक निविष्ठा जी शेतामध्ये उपलब्ध आहे तर तिला कुजवण्याचं कार्य म्हणजे कंपोस्ट करण्याचं काम हे वर्मीवाश करते, याच्यामधले जीवाणू करतात. ज्या वेळेस तुम्हाला वाटतंय की इन्स्टंट आपल्याला त्या भाजीपाल्याला ऊर्जा पाहिजे तर ती ऊर्जा तुम्ही वर्मीवॉशच्या माध्यमातून देऊ शकता. तर त्यासाठी ज्या फवारणी आपण करतो याचा स्प्रे पण तुम्ही घेऊ शकता आणि त्या स्प्रेच्या माध्यमातून तुम्ही भाजीपाल्याला इन्स्टंट ऊर्जा मिळन, अन्न मिळन अशी व्यवस्था ह्या वर्मीवॉशच्या सहाय्याने उपलब्ध होईल. जी चमक येते, नायट्रोजन फिक्सेशन करणारे बॅक्टेरियासुद्धा याच्यामध्ये आहे. स्प्रे केल्यानंतर ते आपल्याला अनुभव येईल. तर त्या व्यवस्थेमध्ये आपण हे ध्यानात ठेवावं शेतकऱ्यांनी की आपण वर्मीवाश का वापरावं, का तयार करावं. जर आपल्याकडे उपलब्ध नसेल तर आमच्याकडं ऐंशी रुपये लिटरनी हे वर्मीवाश उपलब्ध आहे. आपण कधी संपर्क करावा आणि घेऊन जावा. जय हिंद, जय भारत, जय गोमाता. काय ते काय काय चोळीत कोण राहील ना असं?